आणि त्यानुसार जे आहे त्यांचे जे काही बेनिफिट्स असतात त्यांना शिक्षणामध्ये असेल, नोकऱ्यांमध्ये असेल किंवा वेगवेगळ्या ज्या शासकीय योजना असतात ह्यांचे जे काही फायदे असतात ते मिळवण्यासाठी जातनिहाय जनगणना ही फार महत्त्वाची ठरणार आहे. आरक्षणाचे जे काही मुद्दे असतात वेळोवेळी जे आहे कोर्टामध्ये जातात तेव्हा कोर्टामध्ये सुद्धा हा प्रश्न येतो की बा तुमची संख्या किती आहे, तर ती संख्या जी आहे अधोरेखित करण्यासाठी जी आहे ही जातीनिहाय जनगणना ही फार महत्त्वाची ठरणार आहे. आणि त्यामुळे जे आहे समता परिषदेच्या वतीने संघटना मजबूत करून तळागाळापर्यंत पोचून महिलांची संघटना मजबूत करून जेणेकरून घरोघरी जाऊन जे आहे जातनिहाय जनगणनेच्या संदर्भामधली भूमिका किंवा त्याच्याबद्दलची माहिती ही लोकांपर्यंत पोहोचवणं फार आवश्यक आहे. आणि वेगवेगळे उपक्रम जे आहे समता परिषदेच्या वतीने घेतले जातात ते समाजापर्यंत लोकांपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारीसुद्धा संघटनेची असते. त्यामुळे संघटना मजबूत करणं हे आवश्यक आहे. आणि त्यानिमित्ताने आज आम्ही पिंपरी चिंचवड येथे ही बैठक आयोजित केली होती. सर्व पिंपरी चिंचवडचे वरिष्ठ नेते जे आहेत ते उपस्थित आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये निश्चितच पिंपरी चिंचवडमध्ये एक मजबूत अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेची फळी ही उभारली जाईल अशी अपेक्षा आम्ही करतो. बैठका घेण्याचे सत्र सुरू आहे. त्या संदर्भामध्ये आज जे आहे पुणे जिल्ह्यातील चाकण येथे एक बैठक झाली. त्यानंतर आता पिंपरी चिंचवड आणि यापुढे पुन्हा शहर आणि नंतर उद्या जे आहे सासवड येथे बैठक होणार आहे. समता परिषदेच्या वतीने अनेक उपक्रम राबवले जातात आणि गेले अनेक वर्ष जे आहे मोठ्या प्रमाणात जे आहे ओबीसींच्या न्याय हक्कासाठी लढण्याचं काम सुरू आहे. आणि खास करून पुण्यामध्ये जे आहे महात्मा फुलेंचा वाडा असो किंवा भिडेवाडा किंवा अनेक जे काही सामाजिक उपक्रम जे आहेत त्या अनुषंगाने पुण्यामध्ये हे मोठं पाऊल उचलण्याचं काम पुण्यातून सुरू झालेलं आहे. आणि तेच काम जे आहे पूर्वी जे आहे आदरणीय कुदळे साहेब जे आहे, कृष्णकांत कुदळेजी जे आहेत यांच्या नेतृत्वामधून पुण्या या भागामधून सुरू होतं. आज ते आपल्यात नाही आहेत, परंतु त्यानंतरच्या फळीने सुद्धा अतिशय चांगल्या रीतीने काम जे आहे सुरू ठेवलेलं आहे. परंतु अनेक पद्धतीने जे आहे संघटन मजबूतीकरण करण्याच्या दृष्टीने येणाऱ्या काळामध्ये जातीनिहाय जनगणना होणार आहे. त्याच्यामध्ये जे आहे वारंवार आम्ही सर्वांना सांगत असतो की लोकांपर्यंत जे आहे आपल्याला पोचण्याची आवश्यकता आहे की जातीनिहाय जनगणनेमध्ये सहभाग घ्यायला पाहिजे, त्याची नोंदणी व्हायला पाहिजे, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये आपल्याला केंद्र शासनातून किंवा राज्य शासनाकडून जे वेगवेगळ्या प्रकारचा निधी जे आहे गरीब आणि दुर्बल घटकांना मिळत असतात, त्या संदर्भामधले सर्व फायदे जे आहे जर प्राप्त करायचे असेल तर त्यासाठी आपली जातनिहाय जनगणना होणं आवश्यक आहे. जसं SC आणि ST आणि त्यानुसार जे आहे त्यांचे जे काही बेनिफिट्स असतात त्यांना शिक्षणामध्ये असेल, नोकऱ्यांमध्ये असेल किंवा वेगवेगळ्या ज्या शासकीय योजना असतात ह्यांचे जे काही फायदे असतात ते मिळवण्यासाठी जातनिहाय जनगणना ही फार महत्त्वाची ठरणार आहे. आरक्षणाचे जे काही मुद्दे असतात ते वेळोवेळी जे आहे कोर्टामध्ये जातात, तेव्हा कोर्टामध्ये सुद्धा हा प्रश्न येतो किंवा तुमची संख्या किती आहे, तर ती संख्या जी आहे अधोरेखित करण्यासाठी जी आहे ही जातीनिहाय जनगणना ही फार महत्त्वाची ठरणार आहे. आणि त्यामुळे जे आहे समता परिषदेच्या वतीने संघटना मजबूत करून तळागाळापर्यंत पोचून महिलांची संघटना मजबूत करून जेणेकरून घरोघरी जाऊन जे आहे जातनिहाय जनगणनेच्या संदर्भामधली भूमिका किंवा त्याच्याबद्दलची माहिती ही लोकांपर्यंत पोहोचवणं फार आवश्यक आहे. आणि वेगवेगळे उपक्रम जे आहे समता परिषदेच्या वतीने घेतले जातात ते समाजापर्यंत लोकांपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारीसुद्धा संघटनेची असते. त्यामुळे संघटना मजबूत करणं हे आवश्यक आहे. आणि त्यानिमित्ताने आज आम्ही पिंपरी चिंचवड येथे ही बैठक आयोजित केली होती. सर्व पिंपरी चिंचवडचे वरिष्ठ नेते जे आहेत ते उपस्थित आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये निश्चितच पिंपरी चिंचवडमध्ये एक मजबूत अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेची फळी ही उभारली जाईल अशी अपेक्षा आम्ही करतो. बैठका घेण्याचे सत्र सुरू आहे. त्या संदर्भामध्ये आज जे आहे पुणे जिल्ह्यातील चाकण येथे एक बैठक झाली. त्यानंतर आता पिंपरी चिंचवड आणि यापुढे पुन्हा शहर आणि नंतर उद्या जे आहे सासवड येथे बैठक होणार आहे. समता परिषदेच्या वतीने अनेक उपक्रम राबवले जातात आणि गेले अनेक वर्ष जे आहे मोठ्या प्रमाणात जे आहे ओबीसींच्या न्याय हक्कासाठी लढण्याचं काम सुरू आहे. आणि खास करून पुण्यामध्ये जे आहे महात्मा फुलेंचा वाडा असो किंवा भिडेवाडा किंवा अनेक जे काही सामाजिक उपक्रम जे आहेत त्या अनुषंगाने पुण्यामध्ये हे मोठं पाऊल उचलण्याचं काम पुण्यातून सुरू झालेलं आहे.
आणि तेच काम जे आहे पूर्वी जे आहे आदरणीय कुदळे साहेब जे आहे, कृष्णकांत कुदळेजी जे आहेत यांच्या नेतृत्वामधून पुण्या या भागामधून सुरू होतं. आज ते आपल्यात नाही आहेत, परंतु त्यानंतरच्या फळीने सुद्धा अतिशय चांगल्या रीतीने काम जे आहे सुरू ठेवलेलं आहे. परंतु अनेक पद्धतीने जे आहे संघटन मजबूतीकरण करण्याच्या दृष्टीने येणाऱ्या काळामध्ये जातीनिहाय जनगणना होणार आहे. त्याच्यामध्ये जे आहे वारंवार आम्ही सर्वांना सांगत असतो की लोकांपर्यंत जे आहे आपल्याला पोचण्याची आवश्यकता आहे की जातीनिहाय जनगणनेमध्ये सहभाग घ्यायला पाहिजे, त्याची नोंदणी व्हायला पाहिजे, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये आपल्याला केंद्र शासनातून किंवा राज्य शासनाकडून जे वेगवेगळ्या प्रकारचा निधी जे आहे गरीब आणि दुर्बल घटकांना मिळत असतात, त्या संदर्भामधले सर्व फायदे जे आहे जर प्राप्त करायचे असेल तर त्यासाठी आपली जातनिहाय जनगणना होणं आवश्यक आहे. जसं SC आणि ST आणि त्यानुसार जे आहे त्यांचे जे काही बेनिफिट्स असतात त्यांना शिक्षणामध्ये असेल, नोकऱ्यांमध्ये असेल किंवा वेगवेगळ्या ज्या शासकीय योजना असतात ह्यांचे जे काही फायदे असतात ते मिळवण्यासाठी जातनिहाय जनगणना ही फार महत्त्वाची ठरणार आहे. आरक्षणाचे जे काही मुद्दे असतात वेळोवेळी जे आहे कोर्टामध्ये जातात तेव्हा कोर्टामध्ये सुद्धा हा प्रश्न येतो की बा तुमची संख्या किती आहे, तर ती संख्या जी आहे अधोरेखित करण्यासाठी जी आहे ही जातीनिहाय जनगणना ही फार महत्त्वाची ठरणार आहे. आणि त्यामुळे जे आहे समता परिषदेच्या वतीने संघटना मजबूत करून तळागाळापर्यंत पोचून महिलांची संघटना मजबूत करून जेणेकरून घरोघरी जाऊन जे आहे जातनिहाय जनगणनेच्या संदर्भामधली भूमिका किंवा त्याच्याबद्दलची माहिती ही लोकांपर्यंत पोहोचवणं फार आवश्यक आहे. आणि वेगवेगळे उपक्रम जे आहे समता परिषदेच्या वतीने घेतले जातात ते समाजापर्यंत लोकांपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारीसुद्धा संघटनेची असते. त्यामुळे संघटना मजबूत करणं हे आवश्यक आहे. आणि त्यानिमित्ताने आज आम्ही पिंपरी चिंचवड येथे ही बैठक आयोजित केली होती. सर्व पिंपरी चिंचवडचे वरिष्ठ नेते जे आहेत ते उपस्थित आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये निश्चितच पिंपरी चिंचवडमध्ये एक मजबूत अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेची फळी ही उभारली जाईल अशी अपेक्षा आम्ही करतो. बैठका घेण्याचे सत्र सुरू आहे. त्या संदर्भामध्ये आज जे आहे पुणे जिल्ह्यातील चाकण येथे एक बैठक झाली. त्यानंतर आता पिंपरी चिंचवड आणि यापुढे पुन्हा शहर आणि नंतर उद्या जे आहे सासवड येथे बैठक होणार आहे.
समता परिषदेच्या वतीने अनेक उपक्रम राबवले जातात आणि गेले अनेक वर्ष जे आहे मोठ्या प्रमाणात जे आहे ओबीसींच्या न्याय हक्कासाठी लढण्याचं काम सुरू आहे. आणि खास करून पुण्यामध्ये जे आहे महात्मा फुलेंचा वाडा असो किंवा भिडेवाडा किंवा अनेक जे काही सामाजिक उपक्रम जे आहेत त्या अनुषंगाने पुण्यामध्ये हे मोठं पाऊल उचलण्याचं काम पुण्यातून सुरू झालेलं आहे. आणि तेच काम जे आहे पूर्वी जे आहे आदरणीय कुदळे साहेब जे आहे, कृष्णकांत कुदळेजी जे आहेत यांच्या नेतृत्वामधून पुण्या या भागामधून सुरू होतं. आज ते आपल्यात नाही आहेत, परंतु त्यानंतरच्या फळीने सुद्धा अतिशय चांगल्या रीतीने काम जे आहे सुरू ठेवलेलं आहे. परंतु अनेक पद्धतीने जे आहे संघटन मजबूतीकरण करण्याच्या दृष्टीने येणाऱ्या काळामध्ये जातीनिहाय जनगणना होणार आहे. त्याच्यामध्ये जे आहे वारंवार आम्ही सर्वांना सांगत असतो की लोकांपर्यंत जे आहे आपल्याला पोचण्याची आवश्यकता आहे की जातीनिहाय जनगणनेमध्ये सहभाग घ्यायला पाहिजे, त्याची नोंदणी व्हायला पाहिजे, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये आपल्याला केंद्र शासनातून किंवा राज्य शासनाकडून जे वेगवेगळ्या प्रकारचा निधी जे आहे गरीब आणि दुर्बल घटकांना मिळत असतात, त्या संदर्भामधले सर्व फायदे जे आहे जर प्राप्त करायचे असेल तर त्यासाठी आपली जातनिहाय जनगणना होणं आवश्यक आहे. जसं SC आणि ST.